श्री स्वामी समर्थ सर्वांना. गणपती बाप्पांचे विधिवत पद्धतीने विसर्जन कसे करावे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण घरी विसर्जन कसे करू शकतो याविषयीची माहिती पाहणार आहोत. गणपती बाप्पांचं विसर्जन करताना आपल्याला एक विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आणि क्षमा प्रार्थना कशी करावी याविषयीची माहिती पाहणार आहोत. पहा, दहा दिवसांचे गणपती हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जन केले जातात. दहा दिवसाचा जो अनंत चतुर्दशीचा गणपती आहे हा गणपती दोन हजार पंचवीसमध्ये सहा सप्टेंबर शनिवार या दिवशी विसर्जन केले जाणार आहे. आता गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण नेहमी जशी पूजा करतो तशी बाप्पांची सकाळी पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना हळदी, कुंकू, अक्षदा, दुर्वा, लाल जास्वंदाचं फूल, नैवेद्य, प्रसाद, आरती या सर्व गोष्टी आपल्याला नेहमीप्रमाणे करून घ्यायच्या आहे. त्यानंतर विसर्जनाच्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन हे दुपारनंतर करावं. फार सकाळ सकाळ गणपती बाप्पांचं विसर्जन करू नये. दुपारी मध्यान्हानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन हे करावं. आता गणपती बाप्पांची सकाळी आरती केल्यावर आपल्याला गणपती बाप्पांना लगेच हलवायचं नाही. ज्यावेळेस आपण विसर्जन करणार आहोत त्यावेळेस पुन्हा गणपती बाप्पांची पूजा करून आरती करून आपल्याला गणपती बाप्पांचा मंत्र म्हणून गणपती बाप्पांची मूर्ती ही हलवायची असते. आता सकाळची पूजा झाल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस गणपती बाप्पांना विसर्जनासाठी न्यायचं असेल त्यावेळेस पुन्हा एकदा घरातील सर्वांनी एकत्र येऊन गणपती बाप्पांची पूजा करा, पंचोपचारे पूजा करा, गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवा. घरात जर का तुम्ही स्वयंपाक केला असेल तर त्याचा नैवेद्य दाखवा, मोदकांचा नैवेद्य दाखवा, आरती करा. यानंतर आपल्याला बघा घरातील सर्वांना आपल्याला आपण गणपती बाप्पा ज्यावेळेस आणतो तेव्हा ती एक नुसती मूर्ती असते, पार्थिव मूर्ती असते. त्या मूर्तीमध्ये आपण प्राण टाकत असतो. त्याचप्रमाणे गणपती विसर्जनाच्या दिवशी आपल्याला ह्या पार्थिव मूर्तीमधून आपल्याला प्राण काढून घ्यायचे असतात आणि मग त्या मूर्तीचं विसर्जन करायचं असतं. म्हणूनच आपल्याला या दिवशी विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. वर स्क्रीनवर दाखवलेला मंत्र तुम्हाला हातात अक्षदा घ्यायच्या आहे, हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अक्षदा तुम्हाला गणपती बाप्पांच्या डोक्यावर तुम्हाला टाकवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्तीही हलवायची आहे. त्या अगोदर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची असते. आता क्षमा प्रार्थना म्हणजे काय? बघा, या दहा दिवसात कळत न कळत जर का आपल्याकडनं काही चूक झाली असेल त्याबद्दल आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. हे गणराया, जर का आमच्याकडनं तुमची सेवा करताना, पूजा करताना कळत न कळत काही हातातनं हातून चुका झाल्या असतील त्याबद्दल आम्हाला क्षमा करमा क्षमा करा क्षमा करा.
आम्ही जी काही तुमची साधीभोळी सेवा केली आहे ती गोड मानून घ्या. आमच्या घरात जे काही दारिद्र्य आहे, दुःख आहे, कष्ट आहे, जाताना तुमच्याबरोबर ते घेऊन जा आणि घरात सुख, समृद्धी, आनंद सोडून जा, अशी प्रार्थना तुम्हाला तुमच्या भाषेत म्हणायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती हलवायची आहे. आता विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पांची मूर्ती नेताना आपल्याला गणपती बाप्पांची पाठ ही आपल्याकडे करायची आहे. गणपती बाप्पांना संपूर्ण घरात फिरवायचं आहे. त्यानंतर मोठ्याने जय जय काय जय जयकार करत आपल्याला गणपती बाप्पांना घराच्या बाहेर काढायचं आहे. गणपती बाप्पांना विसर्जनासाठी नेताना आपल्याला त्यांच्याबरोबर शिदोरी देखील द्यायची असते. मग यामध्ये तुम्ही खिरापत देऊ शकतात, मोदक देऊ शकतात, खडीसाखर देऊ शकतात, खोबऱ्याचा प्रसाद देऊ शकतात. म्हणजे तुम्ही तुमच्या यथाशक्तीने तुम्हाला हवा तो प्रसाद तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर जिथे तुम्ही विसर्जन करणार आहात त्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा तुम्हाला पाटावर गणपती बाप्पांना ठेवायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांनी तिथे आरती करायची आहे. मोठ्याने गणपती बाप्पांचा जय जयकार करायचा आहे आणि सर्वांना तुम्हाला तो प्रसाद वाटायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला पाण्यात विसर्जित करायची आहे. बघा, गणपती बाप्पा ज्यावेळेस घरात असतात, ज्यावेळेस आपण त्यांची क्षमा प्रार्थना मागतो त्यावेळेस गणपती बाप्पांना पुन्हा पुढच्या वर्षी लवकर या असं आपल्याला आमंत्रण द्यायचं असतं आणि मग गणपती बाप्पांना घराच्या बाहेर काढायचं आहे. आता गणपती बाप्पांना ज्यावेळेस आपण विसर्जनासाठी नेतो त्यावेळेस गणपती बाप्पांचे जे पानं, फुलं किंवा पान सुपारी, त्याचप्रमाणे नागलीची पानं, हार, फुलं, जे काही दुर्वा, जे काही निर्माल्याचं साहित्य असेल ते तुम्हाला बरोबर घेऊन जायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यावर आपल्याला येताना त्या ठिकाणचे थोडीशी वाळू, नदीची वाळू किंवा तुम्हाला त्या ठिकाणची खडे आणायचे आहे आणि ही खडे घरी आणल्यावर तुम्हाला जिथे तुम्ही गणपती बाप्पांना बसवलं होतं त्या ठिकाणी तुम्हाला हे खडे किंवा ही वाळू ठेवायची आहे. संपूर्ण दिवसभर हे खडे वाळू तसेच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी हे खडे वाळू किंवा माती असेल तर माती उचलून तुम्हाला एखाद्या झाडात टाकून द्यायचं आहे. गणपती बाप्पांचं आपण विसर्जन ज्या दिवशी करणार आहोत त्या दिवशी त्यांचं जे मखर असेल, डेकोरेशन असेल ते लगेच आपल्याला त्या दिवशी चुकूनही काढायचं नाही, कारण त्या दिवशी सूक्ष्म स्वरूपात गणपती बाप्पा आपल्या घरात वास करत असतात, त्या ठिकाणी त्यांचा वास असतो. त्यामुळे त्या दिवशी आपल्याला कुठलीही सजावट काढायची नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही ही सजावट काढायची आहे. दिवा लावलेला असेल, त्यात तेल असेल तो तो तुम्हाला त्या दिवशी संपूर्ण दिवसभर तसाच चालू ठेवायचा आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी तो जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत तो दिवा तेवत ठेवायचा आहे. दिवा चुकूनही तुम्हाला विझवायचा नाही.
कलशातील पाणी घरात सर्वत्र शिंपडायचं आहे. त्यानंतर तुळस सोडून इतर कोणत्याही झाडात तुम्हाला हे पाणी टाकायचं आहे. सुपारी, एक रुपयाचं नाणं पुन्हा तुम्ही पुढच्या पूजेसाठी वापरू शकतात. फळे चांगली असतील तर तुम्ही ती खाऊन घ्या. खराब झाली असेल तर तुम्हाला गणपती बाप्पांबरोबर निर्मल्यामध्ये ही फळे टाकायला न्यायची आहे. खाली अंथरलेला कपडा तुम्ही पूजेसाठी पुन्हा वापरू शकतात. खाली जे तांदूळ ठेवलेले आहे हे तांदूळ तुम्ही तुमच्या धान्यात थोडे टाका, थोडे पक्ष्यांना टाका आणि बाकीचा तुम्ही प्रसाद करून, गोड प्रसाद करून घरात खायचा आहे. कलशावरील नारळ तुम्हाला घरात प्रसाद करून खायचा आहे. याचा गोड प्रसाद करा, तिखटात वापर करू नका. या पद्धतीने आपल्याला ह्या सर्व वस्तू ठेवायच्या आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.